महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यात गुइलेन बॅरे सिंड्रोमनं थैमान घातलंय. दिवसेंदिवस रुग्णांच्या संख्येत वाढ होत चालली आहे. आतापर्यंत दोन जणांना जीबीएसची लागण झाल्यामुळे मृत्यू झाल्याचं समोर आलंय. रुग्णांची संख्याही एकशे सत्तावीस वर पोहोचली आहे. अशातच काही रुग्ण हे पुण्यातील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. या रुग्णांच्या उपचारासाठी पुणे महानगरपालिकेनं एक लाखांची मदत करण्याची घोषणा केली आहे. जे रुग्ण खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल असतील त्यांना एक लाखांची मदत दिली जाणार आहे. कोरोना गेल्यामुळे पुणेकर निवांत झाले होते, पण अचानक गुइलेन बॅरे सिंड्रोम नावाच्या आजारानं डोकं वर काढलंय. आठवड्याभरात रुग्णांची संख्याही एकशे सत्तावीस वर पोहोचली आहे. या आजारावर पुणे महानगरपालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांना मोफत उपचार सुरू आहे. पण आता पुणे महानगरपालिकेनं जीबीएस रुग्णांना खासगी हॉस्पिटलचं बिल भरण्यासाठी एक लाखांची मदत करण्याचा निर्णय घेतलाय. चौदा जानेवारी नंतर खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल झालेल्या जीबीएस रुग्णांना एक लाखांची मदत मिळणार आहे. शहरी गरीब योजनेची मर्यादाही जीबीएस रुग्णांसाठी दोन लाखांपर्यंत वाढवली आहे, अशी माहिती पुणे महानगरपालिकेकडून देण्यात आली आहे. कमला नेहरू रुग्णालयासह खासगी रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांसाठी इम्युनोग्लोब्युलिन हे इंजेक्शन महानगरपालिका मोफत उपलब्ध करून देणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.